Vasai Virar महापालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि या निवडणुकीची शिवसेनेचा आपला हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे. या मेळाव्याला उपस्थित परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी, शिवसेनेचे उपनेते जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटकजी, आमदार राजेंद्र गावितजी, आमदार विलास तरेजी, जिल्हा प्रमुख निलेश तेंडुलकर, जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण, सौ शिवसेनेच्या निवडणुका आज काही ठिकाणी मतदान सुरू आहे. दोन तारखेला काही लोकांना मतदान झालं आणि उद्या निकाल आहे आणि मला वाटतं उद्या देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीलाच प्रचंड असं यश या राज्यामध्ये मिळालेलं आपल्याला पाहायला मिळेल. लोकसभा आपण जिंकली, विधानसभा आपण जिंकली, आता येणाऱ्या महापालिका देखील महायुतीने आपल्याला जिंकायची आहे. महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, त्याच्यासाठी आपण आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मी येताना पाहिलं की हॉलमध्ये देखील जागा नाही, बाहेर आपले पदाधिकारी कार्यकर्ते थांबलेले आहेत. मी त्यांना देखील भेटून आलो. हा निलेश, काय हॉल काय कमी पडलं काय? आणि आता आपले पदाधिकारी ताकद वाढली आहे इकडे आणि पुढच्या वेळेला सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासाठी पुरेल एवढा मोठा मला वाटतं जाहीर सभा आपण मैदानातच घेऊ. आणि इथं गेले अनेक वर्षाचा कारभार आपण पाहिलेला आहे आणि तो कारभार आपल्याला आपल्याला परिचित आहे. गेले अनेक वर्ष या भागामध्ये विकासापासून वंचित राहावं लागलं या सर्वांना. मगाशी सुदेश चौधरी म्हणाले की ठाण्यासारखं करा, कल्याणसारखं करा, पण त्यासाठी तुम्हाला इथं महायुतीचा भगवा झेंडा फडकवावा लागेल आणि जो विधानसभेमध्ये आपण फडकवलेला आहे. आता इथं खासदार महायुतीचा आहे, आमदारही सर्व मला वाटतं पाच महायुतीचे आहे, त्यामुळे महापालिकेत देखील महायुती आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आणि आपल्या लाडक्या बहिणी ज्या आहेत, मी नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात फिरलो, मला एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. अगदी रात्री दहा दहा वाजेपर्यंत अगदी सातारा, सांगली, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेलो, उत्तर महाराष्ट्रात गेलो, विदर्भात गेलो. थंडीमध्ये देखील माझ्या लाडक्या बहिणींनी खुर्ची सोडली नव्हती, बसल्या होत्या, वाट पाहत होत्या. हा एक वेगळा अनुभव पाहायला मिळाला. आणि म्हणून लाडके भाऊ, लाडक्या बहिणी यांनी संकल्प केलेला की येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला भगवा फडकवायचा. आणि म्हणून या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणी उपस्थित आहेत, सगळ्या जातीपातीच्या आहेत. दर महिन्याची ओवाळणी आपली चालू आहे का? भेटते? आणि हे परमनंट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत, मुलींचं उच्च शिक्षण मोफत, शेतकऱ्यां काय आपला शहरी भाग आहे, परंतु इतर वयोश्री योजना, इतर योजना आपण केल्या, या योजना सगळ्या सुरू राहणार. कारण काही लोकांनी या योजना बंद करायला घेतल्या होत्या, योजना कोर्टात गेल्या होत्या बंद करायला, परंतु तुमचा हा Eknath Shinde मुख्यमंत्री होता, त्यामुळे दिलेला शब्द पाळणारा हा मुख्यमंत्री आहे. आणि म्हणून कोणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. वीसशे रुपयाचं काय बोले, योग्य वेळी तेही देणार, योग्य वेळी तेही देणार, जे जे आम्ही बोललोय ते करणार. आमच्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे, कारण Eknath शिंदेने गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची पत्नीची तगमग पाहिली आहे, काटकसर पाहिली आहे, महिना कसा चालवायचा पाहिलाय, आणि त्यातूनच लाडक्या बहीण योजनेचा जन्म झाला. आणि म्हणून लाडकी बहीण योजना एक अशी गेम चेंजर योजना आहे की अनेक सक्सेस स्टोरीज आहेत. अनेक माझ्या लाडक्या बहिणी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय करू लागल्या, प्रपंचाला आधार देऊ लागल्या. या ठिकाणी स्वतःच्या सहीने स्वतःचे पैसे काढण्याचा अधिकार तुम्हाला मिळवून दिलेला आहे. आणि त्यामुळे हा गेम चेंजर ही योजना सगळ्यात आवडती योजना माझी कुठली असेल मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीतली, तर लाडकी बहीण योजना. त्यामुळे यावेळचं गणित वेगळं आहे. या लाडक्या बहिणी पूर्णपणे आपल्या बाजूने उभ्या राहिल्याशिवाय राहणार नाही. जसं विधानसभेमध्ये चमत्कार घडवला, अनेक लोकांना वाटलं की महाविकास आघाडीचं सरकार येईल, सगळी पदं वाटून घेतली होती. इथल्या लोकांनी वाटलं होतं, इथल्या लोकांनी पदं वाटली होती, भले यांचं टांगा पलटी होईल, पण टांगा पलटी समोरच्यांचा झाला, घोडे फरार झाले. आणि आणि आता इथं काय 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 लोक येतात, भव्य मव्य काय सगळे एकत्र येतात. काय हा नाही, म्हणून मी आपल्याला सांगतो, नगरपालिकेमध्ये कोणी दिसत नव्हतं, विरोधकच नव्हते, महाविकास आघाडीच दिसली नाही, आम्हीच फिरत होतो सगळीकडे. आणि मग त्यावेळेस त्यांनी तर पराभव स्वीकार केलेला. या महाराष्ट्रामध्ये कुठेही प्रचाराला नाही, कार्यकर्ते वाऱ्यावर सोडून दिले होते, कार्यकर्त्यांच्या मागं कोणी नाही. आणि म्हणून इकडे Eknath Shinde ज्या ज्या ठिकाणी गेला तिथं पाहिलं, तिथले कार्यकर्ते भेटले मला, आपल्या लोकांना भेटले. अरे बोले, प्रत्येक गावागावात नगर परिषदेमध्ये शिंदे साहेब येत आहेत, परंतु आमचे नेते कोणी दिसत नाही, आम्हाला राम भरोसे सोडून दिले. राम भरोसे म्हणजे राम भरोसे. आणि त्यामुळे Eknath Shinde हा कार्यकर्ता म्हणून काम केलंय. कालही मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून शिवसेना हा आपला बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष आहे. आणि म्हणून बाळासाहेब सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे. आताचे लोक सहकाऱ्यांना घरगडी समजतात, नोकर समजतात, गुलाम समजतात. गेला जमाना. आता तुम्ही ही सर्व जनता जनार्दन मालक आहे, आपण सेवक आहोत, आपण विश्वस्त आहोत, ही बसलेली जनता मालक आहे. आणि म्हणून ही तुम्हाला उचलेल वरती आणि केव्हा आपटेल ते कळणार नाही. आणि म्हणून उगाच आपल्या ह्याच्यामध्ये कोणी राहू नये. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगेन, आपल्याला विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जायचं आहे. विकासाचा अजेंडा घेऊन. आणि हे Vasai Virar पूर्णपणे या ठिकाणी पाहतोय, गेले अनेक वर्ष काय विकास केलाय. मला वाटतं खासदारांनी जवळपास अकराशे कोटी रुपये या ठिकाणी केंद्रातून देखील या ठिकाणी आणलेले आहे. Vasai Virar महापालिकेच्यासाठी एस टी पी प्लॅन, अमृत दोन, पाण्याचा प्रश्न, गटारे, इलेक्ट्रिक बसेस अशा प्रकारचा निधी आणण्याचं काम आपल्या खासदार गावित साहेबांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी मुख्यमंत्री असताना अमृत दोन मधून चारशे एकतीस कोटी, अमृत दोन म्हणजे पाणी पुरवठा चारशे चौऱ्याण्णव कोटी, नगरोत्थान मल मलनिस्सारण योजना चारशे शहाण्णव कोटी, हे नगरोत्थान मलनिस्सारण योजना तीनशे एकवीस कोटी अशा प्रकारच्या योजना आपण दिल्या. Vasai Virar महापालिकेला बावीस तेवीस मध्ये सत्तावीस कोटी रुपये, महापालिका दोन हजार तेवीस चोवीस ला बावीस कोटी रुपये, Vasai Virar महापालिकेला चोवीस पंचवीस ला देखील दोनशे एकावन्न कोटी रुपये आणि पंचवीस सव्वीस ला दहा कोटी रुपये. आणि या ठिकाणी अनेक निर्णय आपण घेतले. कोणी काहीतरी काय कुठली क्लिप फिरवतात ते,
शिकायत का मौका नहीं दूंगा.
शिकायत का मौका नहीं दूंगा, मी कधी कारण देत नाही. No reason on the spot decision. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मी जे बोलतो ते करतो. आणि म्हणून आता वर्सोवा ते भाईंदर, भाईंदर ते विरार हा सी लिंक आपण करतोय. यामुळे तुम्ही अतिशय वेगवान पद्धतीने या ठिकाणी आहात. एम एम आर डी एच्या माध्यमातून अनेक प्रकल्प आपण मार्गी लावले, ते मंजुऱ्या झाल्या, त्याला देखील फ्लायओव्हर आहेत, रस्ते आहेत, इतर सोयी सुविधा आहेत, त्या देखील देण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आपण काम करणारे लोक आहोत, फक्त बोलणारे नाही. आणि म्हणून तुम्हाला खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्ष विकासापासून वंचित राहावं लागलं. अनधिकृत चाळी आहेत, त्याचं रेग्युलायझेशन करायचं आपल्याला, त्या नियमित करायच्या आहेत, त्या शासकीय दंड माफ करायचा आपल्याला, तो देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून माफ केला जाईल, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचबरोबर क्लस्टर योजना आहे, क्लस्टर योजनेच्या माध्यमातून ठाण्याला क्लस्टर योजना सुरू झालेली आहे. सर्व इमारती अशा चिटकून उभ्या आहेत आणि अनधिकृत इमारतींची टांगती तलवार डोक्यावर कायमची उभी आहे. आणि म्हणून ही टांगती तलवार देखील क्लस्टरच्या माध्यमातून ठाण्याप्रमाणे मुंबईप्रमाणे आपण दूर केल्याशिवाय राहणार नाही. आणि हक्काचं घर तुम्हाला चांगल्या दर्जाचं घर मिळेल, चांगल्या सोयी सुविधांयुक्त घर मिळेल. एस आर एचा विषय आहे, झोपडपट्टीचा विषय आहे, तो देखील या ठिकाणी आपण केल्याशिवाय राहणार नाही. कारण नगर विकास विभाग पण तुमच्या Eknath शिंदेकडे आहे, गृहनिर्माण विकास विभाग पण तुमच्याकडे आहे, एस आर ए म्हाडा पण तुमच्याकडे आहे. आणि त्यामुळे मुंबईच्या धर्तीवर ओसी देण्याचा निर्णय झालेला आहे, तो देखील वसई विरार महापालिकेला ओसी देण्याचा निर्णय लागू करणार, हे देखील मी आपल्याला सांगायला आलेलो आहे. त्यामुळे घर हे स्वप्न आहे प्रत्येकाचं, घर हक्काचं घर मिळालं पाहिजे. पंतप्रधान आवास योजना सर्वांसाठी घर ही योजना जी संकल्पना मांडली आहे, बाळासाहेबांनी देखील मुंबईत चाळीस लाख लोकांना मोफत घर देण्याचा संकल्प सोडला, त्याची पूर्तता आपण करतोय. सुरुवात झाली आहे आणि मला त्याचा आनंद आहे. मुंबईमध्ये अनेक प्रकल्प सुरू झाले, ठाण्यात अनेक प्रकल्प सुरू झाले, तुमच्या वसई विरारमध्ये देखील अनेक प्रकल्प आपण या ठिकाणी घरांचे सुरू करू आणि या संपूर्ण वसई विरारचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक वर्ष, किती वर्ष सत्ता भोगली, काय वसई विरारसाठी केलं हे देखील सांगण्याची आणि तुम्हाला विचारण्याची आवश्यकता. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो, फक्त बोलून चालत नाही, आपल्याला काम केलं पाहिजे, लोकांना घरं दिली पाहिजे. म्हाडाचाही काही विषय आहे, म्हाडाचा देखील, म्हाडा पण माझ्याकडेच आहे, त्यामुळे म्हाडाचा सचिन जो काही विषय आहे तो देखील या ठिकाणी आपल्याला मोर्चा घेऊन जाण्याची आवश्यकता लागणार नाही.
सोसायटीचं काय म्हाडा संकुल समिती आणि या समितीचं देखील जे काय विषय आहे ते देखील आपण बसून मार्गी लावू. शेवटी म्हाडा आपल्याकडे आहे, हाऊसिंग आपल्याकडे आहे, एस आर ए आपल्याकडे आहे, नगरविकास आपल्याकडे आहे, त्यामुळे कुठलीही अडचण आपल्याला येणार नाही. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे. मी पुन्हा जेव्हा येईन तेव्हा अतिशय विस्तृतपणे बोलेन. वसई पूर्व रेल्वे स्थानक सॅटिस प्रकल्प आहे, तो राबवण्याची आपली विनंती आहे. ठाण्याला जसा सॅटिस प्रकल्प राबवला, सगळी वाहतूक कोंडी दूर झाली, तशा प्रकारचा देखील सॅटिस प्रकल्प या ठिकाणी आपल्याला उभारता येईल. पाचशे स्क्वेअर फुटावरील घरांना लागू असलेला शास्ती कर आता लावतात काय, तो देखील दंड करण्याचा इतर शहरांप्रमाणे आपण दंड रद्द केला, तो देखील रद्द करण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल, अशा प्रकारचा विश्वास मी आपल्याला देतो. परंतु मला आपल्याला एवढंच सांगतो की गेल्या अनेक वर्ष जे या भागामध्ये फक्त विकासाच्या नावावर भकास झालेला आहे शहर, याला आपल्याला बदलायचं असेल तर शिवसेना भाजपा महायुतीला या ठिकाणी जिंकून दिलं पाहिजे. महायुती म्हणून आपण या ठिकाणी निवडणूक लढू. बाकी कुठे काय अडचण आली तुम्ही स्थानिक पातळीवर बसून चर्चा करा. अडचण आली तर मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि मी त्या अडचणी दूर करू. परंतु या ठिकाणी आपल्याला विकास पाहिजे तर लोकसभेमध्ये आपण जिंकलो, विधानसभेमध्ये लँडस्लाईड मॅन्डेट तुम्ही मिळवून दिलं, आता महापालिकांमध्ये देखील एकाच विचाराचं सरकार आलं तर आपल्याला डबल इंजिन ट्रिपल इंजिनचं सरकार म्हणून काम करता येतं. कारण वसई विरार हे नालासोपारा वाढतंय, शहर वाढतंय, मुंबईतला माणूस इकडे राहायला आलेला आहे आणि म्हणून त्याला सोयी सुविधा द्यायच्या असतील तर आपल्याला मूलभूत सोयी सुविधा, तुम्हाला चांगले रस्ते पाहिजे ना, ठाण्यासारखे कॉन्क्रीटचे, मीरा भाईंदर सारखे चांगले रस्ते पाहिजे. पिण्याचं पाणी तर दिलंय एम एम आर डी एच्या माध्यमातून, आपण पिण्याचं पाणी दिलेलं आहे, दिवाबत्ती, हा मेट्रो येते आहे, मेट्रो पण पाहिजे तुम्हाला, मग कोण देणार? आणि म्हणून आपण देणार. आणि म्हणून या सगळ्या लाडक्या बहिणींना मला एकच सांगायचं आहे, तुम्हाला डेव्हलपमेंट, विकास आपला अजेंडा आहे, महायुतीचा विकास हाच अजेंडा आहे. आपला देश पुढे चाललाय, राज्य आपलं पुढे चाललंय आणि वसई विरार देखील याच मुख्य प्रवाहात आलं पाहिजे, विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आलं पाहिजे. आपल्याला बाकी काही दुसरं काही नाही, आपला अजेंडा खुर्चीचा नाही. ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्यांच्या समस्या सोडवणं हा आपला अजेंडा आहे, त्यांचे प्रश्न सोडवणं हा आपला अजेंडा आहे, भूमिपुत्राला न्याय देणं हा आपला अजेंडा आहे. आणि म्हणून शिवसेना या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण घराघरामध्ये आज वाढवत आहे, शिवसेनेची ताकद वाढती आहे. शिवसेनेची या ठिकाणी एक आपल्याला मी एवढंच सांगेन की शिवसेना आज आपण ज्या पद्धतीने पुढे नेतो आहे, आज गावागावामध्ये, घराघरामध्ये, गावागावात सगळीकडे आज पाहतोय. आज या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये मी पाहिलं की जवळपास चार हजार जागांवर, साडेचार हजार जागांवर शिवसेना लढली.
आणि मग विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक शिवसेनेचा धनुष्यबाण पोहोचतोय. आणि धनुष्यबाण म्हणजे विकास, शिवसेना म्हणजे विकास, आणि हे धोरण घेऊन आपण पुढे जातोय. त्यामुळे इथं काय कोणी केलं यापेक्षा ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा जो काय मूल मंत्र बाळासाहेबांनी दिलाय तो आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत आणि म्हणूनच एक दिलाने आपण काम करण्याची आवश्यकता आहे. बाकी काय प्रश्न असतील तर मला गावितजी सांगा, ते देखील आपल्याला सोडवता येतील, कारण पण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. अयोध्या में राम मंदिर तो बन गया ना, लोग कहते थे मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, लेकिन मोदी जी ने मंदिर भी बनाया, तारीख भी बताया, उद्घाटन भी हो गया. आणि म्हणून गुजराती समाज, व्यापारी समाज, हे सगळे समाज एकत्र आहे. सर्व समाजाला घेऊन आपण पुढे जातोय. सर्व समाजाला घेऊन खरं विकासाचा अजेंडा आपला आहे. विकास हाच आपल्याला महत्वाचा आहे. सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये बदलाव करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मी आपल्याला नेहमी सांगतो की मला काय मिळालं यापेक्षा सर्वसामान्य लोकांना काय मिळालं हे पाहणारे आपण लोक आहोत. अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये तुमच्या Eknath Shinde एवढे निर्णय घेतले, आपल्या टीमने एवढे निर्णय घेतले, एकीकडे विकासाला चालना दिली, एकीकडे कल्याणकारी योजना केल्या आणि ही सांगड घालण्याचं काम जे केलेलं आहे आणि त्यामुळे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत. हा इतिहास आहे, हा महाराष्ट्रातला इतिहास आहे. या हा इतिहास पुन्हा महापालिकेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला पुन्हा गिरवायचा आहे. हा इतिहासाची पुनरावृत्ती करायची आहे आणि खऱ्या अर्थाने शासनामध्ये जे जे काही या भागामध्ये आवश्यक आहे हे आवश्यक सगळं आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो, गाफील राहू नका, काम करा. संघटन या ठिकाणी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी जे आहेत.